आमदार अपात्रता प्रकरण निकालासंदर्भात या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येते. आज कुणाच्याच विरोधात निर्णय लागणार नसल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे शिंदे गट आणि ठाकरे गटाच्या कोणत्याही आमदाराला अपात्र ठरवण्यात येणार नसल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. या दोन्ही गटांनी सुप्रीम कोर्टात जाऊन फैसला करावा अशा निर्णयाची शक्यता वर्तवण्यात येते. शिवसेना आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर काही वेळातच घेणार आहेत. त्याआधीच सूत्रांनी ही माहिती दिली आहे. शिवसेनेच्या दोन्ही गटाच्या आमदारांना अपात्र ठरवण्यात येणार नाही. त्यामुळे दोन्ही गटांना काही आक्षेप असेल तर त्यांना सर्वोच्च न्यायालयात जाण्याची मुभा असेल. त्याचवेळी शिंदे गटाला अधिकृतपणे शिवसेना पक्ष म्हणून मान्यता देण्यात येणार आहे, अशी ही खात्रीलायक माहिती मिळते. शिवसेना आमदार अपात्रता निकाल वाचनाला साडेचार वाजता सुरुवात होणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर एक ते दीड तास निकालाचं वाचन करणार असून निकालातील ठळक मुद्दे आधी वाचले जातील. शिवसेना आमदारांच्या अपात्रतेच्या सुनावणीकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. दोन्ही गटांनी एकमेकांच्या विरोधात तक्रारी केल्यात. ठाकरे गटानं शिंदे गटाच्या सोळा आमदारांच्या विरोधात अपात्रतेची याचिका दाखल केली आहे, तर शिंदे गटानं ठाकरे गटाच्या चौदा आमदारांच्या विरोधात अपात्रतेची याचिका दाखल केली आहे. यावर आज राहुल नार्वेकर निर्णय घेणार आहेत. यामध्ये कोणत्याच गटाला अपात्र ठरवण्यात येणार नसून याचा निर्णय हा सर्वोच्च न्यायालयात जाऊन करावा असा फैसला समोर येऊ शकतो, अशी माहिती मिळतेय. शिंदेंच्या आमदारांना अपात्र केल्यास ते नाराज होऊ शकतात, तर ठाकरेंच्या आमदारांना अपात्र ठरवल्यास तेही नाराज होऊ शकतात. त्यामुळे यामध्ये एक सुवर्णमध्य साधला जाऊ शकतो. हे सरकार घटनाबाह्य असल्याचा आरोप ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आलाय. त्यामुळे जर असा समतोल निकाल आल्यास सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा मार्ग मोकळा असेल. त्यामुळे शिवसेनेच्या आमदारांच्या अपात्रतेचा निकाल हा सर्वोच्च न्यायालयात जाण्याची जास्त शक्यता आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.